नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला स्टॉलवर किंवा गाडीवर जशी दाबेली भेटते ना, तशीच एकदम परफेक्ट चवीची दाबेली घरच्या घरी साध्या सरळ सोप्या पद्धतीने तुम्हाला बनवून दाखवणार आहे. फक्त एक सिक्रेट मसाला तुम्हाला तयार करावा लागेल आणि ह्या मसाल्याला जितकेही खडे मसाले लागतात ते सर्वांच्या घरी उपलब्ध असतात. हा मसाला तयार करून ठेवला की कधीही मधल्या वेळेस किंवा कधीही तुमचं मन करेल तर झटपट तुम्ही ही दाबेली बनवून खाऊ शकता. अगदी परफेक्ट चव तशीच येते जशी स्टॉलवर भेटते. घरच्या घरी कशी बनवायची ते आज आपण पाहूया. चला तर मंडळी, फटाफट रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर मी इथे नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे आणि गॅसला मध्यम आचेवर करायचा आहे. गॅस चालू करायच्या अगोदर आणि याला मध्यम आचेवर करायचं आहे. सर्वात प्रथम आपल्याला इथे 3 ते 4 चमचे अख्खे धने घ्यायचे आहेत. फक्त धन्याचं प्रमाण आपल्याला इथे जास्त पाहिजे. सोबतच 1 चमचा जिरे, 2 ते 3 चक्रफूल, 2 मोठी इलायची, अर्धा चमचा काळी मिरी, 1 चमचा बडीशोप. बडीशोप वापरणं इथे फारच गरजेचं आहे. 7 ते 8 लवंग आणि शेवटी 1 चमचा आपल्याला सफेद तीळ वापरायचा आहे आणि सोबतच 2 तमालपत्र. सफेद तीळ तुम्ही नाही वापरलं तरी काही हरकत नाही. आणि ह्या सर्व जिन्नसांना ह्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत 1 ते 1.5 मिनिटापर्यंत भाजून घ्यायचा आहे. ह्या मसाल्यामधून खमंग वास यायला पाहिजे तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यापेक्षा जास्त भाजून घ्यायचं नाही. जास्तीत जास्त तुम्हाला 2 मिनिटं लागू शकतात आणि मसाले करपू सुद्धा द्यायचं नाही बरं का. मसाले जळाले की दाबेलीचा फ्लेवर एकदम बिघडून जाणार, म्हणून परफेक्ट हे मसाले भाजून घ्या. तर मंडळी, आपण पाहू शकता हलकासा धूर निघायला लागलेला आहे मसाल्यामधून. 2 मिनिटापर्यंत असं खरपूस भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाल्यामधून मस्त सुगंध दरवळायला पाहिजे. आता या मसाल्याला एका प्लेटमध्ये काढून अगोदर पूर्णपणे थंड करून घेऊया. खडे मसाले पूर्णपणे थंड झालं की याला लहानशा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता ह्यासोबतच इथे आपल्याला 2 ते 3 बेडगी मिरच्या घ्यायच्या आहेत, त्याला असं तोडून टाका. तुम्ही वाटलंच तर बेडगी मिरची न वापरता काश्मीरी लाल तिखट जास्त प्रमाणात वापरू शकता. इथे मी बेडगी मिरचीही वापरत आहे आणि काश्मीरी लाल तिखट अर्धा चमचा वापरू शकता. तुम्ही बेडगी मिरची नाही वापरला तर 2 चमचे वापरू शकता. सोबतच 2 लहान तुकडे दालचिनी, अर्धा चमचा आमचूर पावडर, चवीनुसार मीठ आणि पाव चमचा काळं मीठ वापरायचं. आपल्याला हे दोन्ही मीठ वापरायचं आहे. या दोन्ही मिठाने चव चांगली येते मसाल्याला. आणि शेवटी 2 चमचे आपल्याला डेसिकेट कोकोनट वापरायचं आहे किंवा तुम्ही सुकं खोबरं वापरलं तरी चालेल, त्याचे बारीक बारीक काप करून वापरा. आणि ह्याला एकदम बारीक नाही वाटायचं, थोडंसं रवाळ वाटून घ्यायचं आहे. मसाला वाटून झालं की ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि मसाला पाहू शकता थोडासा रवाळ वाटून घ्यायचा आहे. आणखीन एक गोष्ट, मिरच्या वाटताना म्हणजे बेडगी मिरची वाटताना त्याची देठं काढून वाटा, तुम्हाला सांगायचं राहूनच गेलं. आता ह्या मसाल्याला थोडा वेळ आपण बाजूला ठेवू. तर मंडळी, ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला आणखीन एक मसाला तयार करायचा आहे, म्हणजेच की लसणाची लाल चटपटीत चटणी आपल्याला बनवायची आहे. आणि ही चटणी बनल्यावरच दाबेलीला आणखीनच भारी चव येते, हुबेहूब मार्केटच्या दाबेलीसारखी चव येते. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी 8 ते 10 बेडगी मिरच्या घेतलेल्या आहे. ह्याला मी 15 मिनिटं गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं.
चटणीच्या बाइंडिंगसाठी 2 ते 3 चमचे भाजलेले शेंगदाणे, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, लसूण थोडंसं जास्त लागेल इथे, 1 लिंबाचा रस, चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि अगोदर इथे पाणी नाही वापरायचं, अगोदर ह्याला चांगल्या प्रकारे बारीक करून घ्या. मगच ह्याच्यामध्ये अर्धी किंवा पाव वाटी पाणी मिक्स करून मीडियम थिकमध्ये ही चटणी वाटून घ्यायची आहे. लाल चटपटीत चटणी वाटून झाली की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, इतकी घट्ट ठेवायची आहे, ना जास्त पातळ ना जास्त घट्ट, मीडियम टाईपमध्ये ठेवायची आहे. आणि ह्या चटणीची टेस्ट एकदा करून पहा, थोडीशी जास्त चटपटीत हवी असेल तर अर्ध्या लिंबाचा रस आणखीन वापरू शकता आणि कलर तुम्हाला आणखीन गडद पाहिजे असेल तर अर्धा ते 1 चमचा लाल काश्मीरी तिखट तुम्ही वापरू शकता. मसालाही तयार झाला, लाल चटपटीत चटणी सुद्धा तयार झाली. चला तर मंडळी, फटाफट आता आपण पुढची तयारी करूया. तर मंडळी, दाबेलीसाठी चटपटीत मसाले शेंगदाणे आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी नॉनस्टिक पॅनमध्ये मी इथे 1 चमचा तेल घेतलेला आहे आणि त्याला पसरवून घ्यायचं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की यामध्ये आपल्याला जवळपास अर्धा कप शेंगदाणे घ्यायचे आहे, म्हणजेच की 1 वाटी शेंगदाणे झाले. कोणत्याही नॉर्मल वाटीने 1 वाटी शेंगदाणे घ्या आणि या शेंगदाण्याला 25 ते 30 सेकंदापर्यंत भाजून घ्यायचं आहे किंवा 1 मिनिटापर्यंत भाजून घेतलं तरी चालेल. तेल आपल्याला का वापरायचं आहे, ह्याला कोटिंग चांगली येईल मसाल्याची, म्हणून आपल्याला इथे तेल वापरणं गरजेचं आहे. असा एकाच मिनिटापर्यंत शेंगदाण्याला थोडंसं भाजून घेतलं की थोडासा कुरकुरीतपणा आणखीन वाढतो. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि सोबतच अर्धा ते पाव चमचा दाबेली मसाला, जो आपण स्टार्टिंगला मसाला बनवला होता ना तोच मसाला आहे. आणि रंग चांगला येण्यासाठी अर्धा ते पाव चमचा लाल काश्मीरी तिखट. आता वाटलं तर गॅस तुम्ही बंद करू शकता आणि ह्या 2-3 मसाल्याला शेंगदाण्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला कळालं असेल तेल का वापरायचं आहे. मसाले मस्तपैकी या शेंगदाण्याला चिटकून राहतात म्हणून तेल वापरायचं आहे. तुम्ही वाटलंच तर भाजलेले शेंगदाणे एका वाटीमध्ये घ्या आणि त्याच्यामध्ये दाबेली मसाला, लाल तिखट आणि थोडंसं मीठ वापरायचं आहे. त्याला भाजायची काही गरज नाही, चांगल्या प्रकारे तुम्ही भाजलं असेल तर आणि एकजीव करू शकता. अशा पद्धतीने दाबेलीसाठी चटपटीत शेंगदाणे तयार झालेले आहे. चला तर मंडळी, ह्याला सुद्धा एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. आता इथे पुन्हा मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे आणि ह्या पॅनमध्ये आपल्याला दाबेलीसाठी चटपटीत भाजी तयार करायची आहे. त्यासाठी पॅनमध्ये 2 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यावर 1 चमचा आपल्याला जिरे वापरायचे आहेत आणि जिऱ्यांना चांगल्या प्रकारे चटकू देऊ. जिरे चटकायला लागले की पाव चमचा हिंग वापरायचे आहे आणि सोबतच जो आपण तयार केलेला ना दाबेली मसाला 2 ते 3 चमचे वापरायचे, त्यापेक्षा जास्त वापरायचं नाही. हे झाले 3 चमचे आणि ह्या मसाल्याला थोडा वेळ आपल्याला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून मसाल्याचा कच्चेपणा निघून जाईल. एकाच मिनिटापर्यंतच परतून घ्यायचा आहे. गॅसला आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे आणि उरलेला मसाला असेल तो स्टोअर करून तुम्ही ठेवू शकता. जेव्हा कधी तुम्हाला दाबेली खायचं मन झालं तर तो मसाला तुम्ही वापरू शकता किंवा तुम्ही घरी कोणतीही भाजी तयार करत असाल त्यामध्ये सुद्धा तुम्ही मसाला वापरला की भाजीला चव चांगली येते. एकाच मिनिटापर्यंत असा मसाला परतून झालं की यामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी वापरायचं आहे. जवळपास अर्धा कप इतकं पाणी आहे आणि यामध्येच चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि या पाण्यामध्ये हा मसाला चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा करून घ्यायचा आहे आणि हलकीशी उकळी येईपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. तर मंडळी आपण पाहू शकता हलकीशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी 4 बटाटे उकडून घेतलेले आहे, त्याला किसून घ्यायचं आहे. हाताने मॅश करून घेऊ नका, त्याला किसून घ्यायचं आहे. आणि ह्यासोबतच आपल्याला 2 चमचे चिंचेचं पाणी वापरायचं आहे. चिंचमध्ये मी अर्धा वाटी पाणी वापरलं होतं, म्हणजे 50 ग्राम चिंचामध्ये अर्धी वाटी पाणी वापरून त्याला मॅश करून घेतलेलं आहे. चिंच टाकल्यावर चव चांगली येते आणि भाजी मस्त अशी चटपटीत बनते. तुम्ही वाटलंच तर याच्यामध्ये चाट मसाला वापरला तरी चालेल, चिंच न वापरता, पण चिंचने चांगली चव येते म्हणून चिंच वापरणं फारच गरजेचं आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे आणि 1 ते 1.5 मिनिटापर्यंत गॅसला मंद आचेवर ठेवून परतून सुद्धा घ्यायचं आहे. मंडळी दाबेलीची भाजी थोडीशी ओलसरच असते म्हणून यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी वापरावंच लागेल. आणि दाबेली बनवताना ही बटाट्याची भाजी बनवली की बटाटे तुम्हाला हाताने मॅश नाही करायचे, त्याला असं किसूनच घ्यायचं आहे, मग त्याचा टेक्स्चर एकदम गाडीवरच्या दाबेलीसारखा येणार. दाबेलीची चटपटीत भाजी 4 मिनिटांमध्ये तयार होते. फक्त आपल्याला 2 ते 3 चमचे मसाले वापरायचे आहेत 4 बटाट्यासाठी. तुम्ही बटाट्याचं प्रमाण वाढवलं तर तिथे मसाल्याचं प्रमाण सुद्धा वाढवू शकता. आणि या भाजीची टेस्ट करून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल मसाले कमी जास्त असेल किंवा आंबटपणा कमी जास्त असेल तर चिंचेचं पाणी आणखीन थोडं वापरू शकता. आणि मस्त अशी चटपटीत भाजी तुम्ही हुबेहूब गाडीवर जशी दाबेली भेटते ना तशीच दाबेली तयार होणार. चला तर मंडळी आता या चटपटीत भाजीला पूर्णपणे थंड करून घेऊया. तर मंडळी दाबेलीची चटपटीत भाजी अशी मी प्लेटमध्ये पसरवून घेतलेली आहे, दिसते ना एकदम गाडीवरच्या सारखी. आता याला आपण गार्निशिंग करूया. वरतून थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर पसरून घ्यायची आहे. सोबतच हे डाळिंबाचे दाणे थोडे थोडे टाका बरं का. हे मसाला शेंगदाणे थोडेसे असं पसरून घ्यायचे आहे. थोडासा बारीक कापलेला कांदा आणि थोडेसे हे बारीक शेव. दाबेली तयार करण्यासाठी इथे सर्व साहित्य आहे. लाल चटणी तर आपण अगोदरच बनवलेली आहे. ही चिंचेची चटणी आहे, हे मसाला शेंगदाणे आहेत, हे डाळिंबाचे दाणे, बारीक कापलेला कांदा आणि शेव. आणि तुम्ही वाटलं तर ह्याच्यामध्ये ही पुदिन्याची चटणी वापरू शकता, तुम्हाला तिखट थोडंसं आवडत असेल तर. तसं तर दाबेली एकदम चटपटीत असते, हिरवी चटणी वापरत नाही, पण मला थोडीशी हिरवी चटणी लागते. असं पसरून झालं की फटाफट मी तुम्हाला आता दाबेली तयार करून दाखवतो. असा पाव घ्यायचा, त्याला कापून घ्या आणि अगोदर ही लाल चटणी आपण बनवून ठेवलेली ती पसरून घ्यायची. आवडी सवडीनुसार ह्याच्यामध्ये चटणीचं प्रमाण वापरा. लहान मुलांसाठी बनवत असाल तर थोडीशी चटणी लालवाली कमीच वापरा, कारण की ही थोडीशी तिखट पण आहे. थोडंसं चिंच वापरायचं आहे लहान मुलांसाठी बनवत असाल तर दोन्ही साईडला चटणी लावून घ्या. तुम्हाला थोडंसं तिखट आवडत असेल तर ही पुदिन्याची हिरवी चटणी वापरू शकता. आणि मस्त असे शेंगदाणे, थोडासा कांदा. आता याच्यामध्ये आपल्याला ही भाजी भरायची आहे. अशी मस्त अशी भाजी अगोदर भरून घेऊ. आता पुन्हा याच्यावरतून कांदा टाकायचा आहे, थोडेसे शेंगदाणे टाकायचे आहेत, थोडीशी लाल चटणी, थोडंसं चिंचेचं पाणी थोडीशी हिरवी चटणी आणि पुन्हा ह्याच्यामध्ये थोडीशी असं म्हणजे पूर्णपणे पावचं तोंड बंद करायचं आहे. अशा पद्धतीने दाबेली तयार करून घ्यायची आहे. एकदा 4-5 दाबेली अशी तयार करून घ्या, मगच मी तुम्हाला पुढची कृती दाखवतो. तुम्ही वाटलंच तर अशीच खाऊ शकता, ह्याला कच्ची दाबेली म्हणतात आणि मग तुम्ही ह्याला भाजून सुद्धा खाऊ शकता. आता इथे आपल्याला दाबेलीला खरपूस भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे आणि पॅनला वरून तेल लावलेलं आहे. पॅन चांगल्या प्रकारे गरम करून घ्या. जितकं तुमच्या पॅनमध्ये बसतं तितके दाबेली ठेवू शकता आणि दोन्ही बाजूने आपल्याला उलटून पालटून मस्त असं खरपूसपणा येईपर्यंत दाबेलीला भाजून घ्यायचं आहे. बटाट्याची भाजी ओलसर असली की पावला चिटकून राहते, सुकी असली की पावच्या बाहेर नक्की निघणार, म्हणून थोडीशी ओलसरच ठेवायची आहे आणि एक एक मिनिटं दोन्ही बाजूने आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मंडळी, दोन्ही बाजूने मी एक एक मिनिटं दाबेलीला मस्त खरपूसपणा येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. पाहू शकता असा कडकपणा आला आणि मधून नरम असलं की दाबेली खायला हुबेहूब मार्केटसारखी लागते. तर अशाच पद्धतीने सर्व दाबेली मी भाजून घेतो आणि ह्याला प्लेटमध्ये काढून घेतो.
दाबेली तयार झाली की ह्याला असं शेव लावून घ्यायचं, बारीक शेव लावून घ्यायचं. मस्त अशी चटपटीत दाबेली घरच्या घरी तुम्ही सुद्धा बनवू शकता. फक्त सुरुवातीला जो मसाला दाखवला होता दाबेलीचा तो मसाला बनवायचा. ही लाल चटणी तर बनवायला भरपूरच सोपी आहे, काही मिनिटातच तयार होते. आता अशी दाबेली तयार झाली की ह्याच्यावरून असा कांदा ठेवायचा आहे. मस्त डाळिंबाचे दाणे दिसायला सुद्धा एकदम मार्केटसारखी दिसणार आणि असे थोडेसे शेंगदाणे. तर मंडळी, कशी वाटली आजची ही दाबेलीची रेसिपी? बघता क्षणी तुमच्या तोंडाला पाणी आलं असेल. तर आता मी ह्याला गरम गरम मस्तपैकी खातो आणि अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा तुम्हाला भेटतो. धन्यवाद.